जय हरी माऊली. कसे सगळेजण मजेत का? तर आज बघा आमचं काय काम चाललं आहे. आज आम्ही कोरफड कापून ऑर्डर पूर्ण करण्याची त्या हिशोबानं शेतातून कोरफड कापून नेण्यापासून तर पानं धुवून गर काढून पॅकिंग करण्यापर्यंतची प्रोसेस एकदम महत्त्वाची असती. तर मी आज तुम्हाला पूर्ण अशा या व्हिडिओमधून पूर्ण असं म्हणजे कोरफडीचा गर कसा निघतो, कसं पानं धुतल्या जाते हे सगळं सांगणार आहे. तर बघा इकडंसुद्धा पानं धुवायचं काम चाललेलं आहे. गाडीत आणलेले आहे आम्ही, गाडीतून काढायचं पण काम चाललं, कुणी काढतं कुणी धुतं. आणि इकडं थप्पी मारलेली आहे आम्ही पूर्ण अशी पानाची, म्हणजे ही थप्पी मी पूर्ण मारून घेतली तेव्हा मी तुम्हाला दाखवली ती. तर खूप असं हार्ड काम असतं हे, पण मग करावं लागतं, कारण की तिकडचे ते गुजरातचे साहेबांनी सांगितलं आम्हाला का त्यांनी तुम्ही गर पिवळा येतो बुवा, आपलं नुकसान होतं, त्यामुळं मग बुडाचं प बाजू आणि शेंडा कापू नका, कारण की गर पिवळं झाल्यावर नुकसान झालेलं चांगलं नसतं. तर मग म्हणून मग चला म्हणलं बुवा तुमच्यासारखंच मग समजून घ्या, तुमचे बी काही प्रॉब्लेम असतील तर मग आम्ही पण ते सॉल्व करू. तर ते म्हटले कापू नका, तर आम्ही पण कापले नाही आणि लगेच पुढल्या कामासाठी लागलो. तर बघा इकडं आपलं आहे मशीन. हे मशीन आमचं इतकं सोपं हाताचं काम मशीनने केलेलं आहे. आम्ही हाताने करीत होतो पहिलं डब्याने ओढून, तर आता ही प्रोसेस आम्हाला एकदम सोपी झालेली आहे. आमच्या हाताला म्हणजे हात दुखायचे ना का ओढू ओढू पानं, तर आता हे बघा हे मशीन आलेले आलेली ना आमचं खूप असं काम सोपं झालेलं आहे. तर बघा नुसतं गरच लोटायचं राहतं आम्हाला, थोडंसं हिरवं येतं ते काढायचं फक्त, पानं बाजूला, पानं दोन बाजूला दोन जाणार, एक आमच्याकडे येणार ते आम्ही काढणार, गरासोबत येणार, तर ते काढून बाजूला टाकतो. तर प्रत्येक ठिकाणी माणूस महिला कोणी पण बसलेलं असतं ते काम करण्यासाठी. काही ठिकाणी कटिंग पण चालू आहे. तर बघा इथं मशीनमध्ये अशा पद्धतीने पानं घातले जाते, कारण की ते पूर्ण तिकडून त्याची प्रोसेस होऊन येते, धुवून धुतल्यापासून पानं छाटून कडा छाटून, तर मग इथं नुसता गर काढायचा असतो, त्यामुळं पूर्ण पान असं दोन्ही बाजूनं काटून घ्यायला राहते. हे बघा इकडं कसं कापायचं काम चाललंय, तसं ते पान पुढं एकदम मस्त असं जातं, त्यामुळं गर सोपा जातो काढायला. इकडं दोन्ही बाजू छाटायच्या चालल्या, कारण की मग गरच्या म्हणजे गर काढण्यासाठी दोन्ही बाजू काटलेले एकदम योग्य असतात, तरच गर आपला स्वच्छ आणि निर्मळ निघतो. तर कंपनीला आम्ही पण निर्मळच देतो, कारण की नुकसान होऊ नये कोणाचं. काम हे असं असतं की ते ताबेदारीचं असतं, म्हणून ते आम्ही खूप असं मन लावून लक्ष देऊन करतो, कारण की डबे बी व्यवस्थित भरून कॅरी बॅगमध्ये माल पॅकिंग करून आधी नंतर त्याला डब्बा लावतो.
तर बघा, असं गर आम्ही स्वच्छ स्वच्छ एकदम टाकून घेतो अगोदर आणि मग नंतर हिरवा निवडून बाजूला करतो आणि मग तो गर असं डब्यामध्ये पॅक करून गाडीत पॅक करण्याचं काम चालू असतं. तर बघा, लगेच त्याला क्लिपा लावून लगेच पॅक बंद करून ड्रम दरवाजापर्यंत आणून ठेवलेले. गाडीत पण भरायचे काम चालले, तुम्ही बघितलंच आता. तर आवडला आमचा व्हिडिओ तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला, जय हरी. मग आवडला व्हिडिओ तर लाईक.